ا رن رن کڑن کڑن سا سائیڈ لے سا سائیڈ اے سر سر کا باو راجیت صاحب جیے ہو باو راجیت صاحب جیے ہو akhirnya disini lagi, oke kakak kakak.

मोठं यश मिळवलेलं आणि ते सुद्धा पंतप्रधान गृहमंत्री अमित भाव असतील आणि आमचे नेते यांच्या नेतृत्वात आम्ही काम करतोय देवेंद्रजी फडणवीस असतील एकनाथ शिंदेसाहेब असतील

मानक छत्रपती नरेंद्रजी दुसरे छत्रपती आमरण पंजा विमलजीचा प्रेम आहे तुमची आहे प्रसंग आम्हाला कार्यकर्ते पदाधिकारी माझ्या भगिनी माझ्या नावच्या बहिणी

राष्ट्रवादीचा होता आज होता भारतीय जनता पार्टीला पार केलाय त्यामुळे आता जिल्ह्यात जनता पार्टीचे आणि आमची सेना असेल शिवसेना आर पी असे काय संघटनेची पाळ अजून बोललं काम आपण करूया परत एकदा शेवटी येऊन सगळ्यांना सांगतो

केलेल्या कामाची पोचपावती ही नक्की देणार महायुतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जे आहेत ते वस्तुस्थितीत आणण्याचं काम महायुतीने केलं आज मला एवढं चांगलं वाटतं की आमदार शिवेंद्रराजे माझे भाऊ हे महाराष्ट्रात सगळ्यात मोठ्या मताधिक्याने आले एकंदरीत निकाल जर आपण पाहिले तर म्हणजे लँडस्लाईड विक्ट्री ज्याला म्हणतो अशी विक्ट्री किंवा असं ये यश असे आशीर्वाद लोकांनी महायुतीला दिलेत आणि निश्चितपणे आज त्यांच्या चार टर्म झाले हे तर पाचवी टर्म आहे आणि या जिल्ह्याला त्यांच्या रूपाने एक चांगलं अभ्यासू जबाबदार असं मंत्री या जिल्ह्याला मिळावा अशी या सुद्धा केवळ मीच नाही तर आम्ही आमच्या सगळ्यांनी सातारकरांच्या वतीने हा विचार मांडला होता लोकांच्या मनातसुद्धा तेच आहे आणि मला खात्री आहे की त्यांना मंत्रिपदात मंत्रिमंडळात त्यांचा समावेश झाला पाहिजे कारण सगळ्यात जर एक्सपिरियन्स म्हणा किंवा सगळ्यात जास्त अनुभव आमदार यांना त्यांनी जर कोणाला असेल तो आज आमदार शिवेंद्रराजेंना आहे आणि ते नक्कीच होणार त्यासाठी जे जे म्हणून काय करावं जे जे म्हणण्यापेक्षा मी बोललेलो पण आहे आणि मला खात्री की देवेंद्रजी ते नक्की करणार आणि त्यांच्या रूपाने त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त त्या संपूर्ण सातारा जिल्ह्याचं जिल्हा हा अजून प्रगतीपथावर जावा कारण की मंत्रिपद आलं की महाराष्ट्राची जबाबदारी तर असणारच आहे पण त्याचबरोबर जिल्ह्याची देखील जबाबदारी त्यांच्याकडनं अस त्यांच्याकडं असणार आहे आणि खूप खूप त्यांनी उंची उंचीवर जावं खूप खूप त्यांची प्रगती व्हावी हे आमच्या सगळ्यांच्या वतीने मनापासून शिवेंद्रराजींना शुभेच्छा देतो आणि मला खात्री आहे की सर्वांना बरोबर घेऊन जात असताना सगळ्यांचं सग सगळ्यांचा सगे, आदर <coughs> त्यांच्याकडनं होणार आजपर्यंत जर आपण पाहिलं तर काका असतील त्याच्या अगोदर आमचे वडील असतील आमचे धाकटे काका शिवाजी काका असतील का या सगळ्यांच्या माध्यमातून मग मी असेन शिवेंद्रराजे असेन असतील ज्या घराण्यांचा आम्ही वारसा सांगतो त्या घराण्याचा वसा लोकांच्या हिताकरता आजपर्यंत आम्ही जोपासला त्याच्या माध्यमातून लोकांची सेवा झाली आणि भविष्यकाळ उज्ज्वल आहे शिवंद्राजींना आणि मनापासून खूप खूप आमच्या या पुष्पाला <laughs> मनापासून शुभेच्छा <laughs> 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 तुम्ही पुष्पाचाच डायलॉग एक मगाशी पण मारला होता आता नेमकं काय सांगेल त्यांच्याविषयी काय बोलत काय बोलायचं काय झुकी त्यांनी जे पुष्पाचा पाठ टू त्यांच्या माध्यमातनं झाला पाहिजे सर तुमची काही